नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण G M H C E टीची च्या प्रोसेसमध्ये जी नर्सिंग सी ई टीची एक्झाम आहे, त्या एक्झामिनेशनची डेट वाढलेली आहे, त्या संदर्भात या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. वास्तविक पाहता M H C E T through conduct केली जाणारी नर्सिंग सी ई टी, ह्या नर्सिंग सी ई टीमध्ये तुम्हाला G N M, A N M आणि बी एस सी नर्सिंग या तीन प्रोग्रॅमसाठी तुम्हाला ॲडमिशन घेता येतं. जे विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी पी सी बीची म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बी ग्रुपची सी ई टी निवडलेली आहे आणि त्या सी ई टीवर त्यांना जर असं वाटत असेल की त्यांना नर्सिंगला ॲडमिशन घेता येतं, तर तुम्हाला घेता येत नाहीये. त्यासाठी तुम्हाला नर्सिंगची सी ई टीचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. जी एन एम आणि ए एन एम हे दोन जे सब्जेक्ट आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला डिप्लोमा इन नर्सिंग अशी तुम्हाला डिग्री मिळते. त्याचबरोबर जे बी एस सी नर्सिंगचा प्रोग्राम आहे तो चार वर्षाचा प्रोग्राम असतो. त्या चार वर्षाच्या प्रोग्राममध्ये तुम्हाला बी एस सी नर्सिंगची डिग्री मिळते असं आहे. तर या दोन्ही ह्या तिन्ही प्रोग्रामसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर दहा मार्च ही आपली नर्सिंग सी ई टीची शेवटची मुदत आहे. लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी नर्सिंग सी ई टीसाठी अप्लाय करायचं आहे, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना सेकंड ऑप्शन आफ्टर नीट नर्सिंगचा ठेवायचा असेल तर त्यांना ठेवता येतो. अधिक माहितीसाठी आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्या ब्राईट फ्युचर मेकर्स या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्याला क्लिक करून तुम्ही आमच्या ग्रुपला ॲड व्हायचं आहे. अशा पद्धतीने मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.